सॅक द्या तिला. अश्विन, तिला अडकवू. मशीन मध्ये एक मिनिट दिलाय मला.
सीन लागलाय मित्रांनो. मला थांबवलं कॅमेरा. हो, कॅमेरा धरलाय मी. कॅरेक्टरची इकडून एंट्री होणार ती गाडी, दोन माणसं दिसतात ते. बाकीचे कॅरेक्टर इकडं थांबल्यात.
बोला की मास्तर, परत क्लोज काढू ना.
तर दादानी आम्हाला पेन्सिल, खोडरबर, कंपास आणि दप्तर घेतलं.
काय केलं माझ्या पैशाचा?
अरे राहू दे, मारू नका ए, राहू दे, थांब.
अरे, तुझं जे कामात पैसे होतं का, मी रस्त्याने चाललो होतो ना, तेव्हा हे रडताना मला दिसले आणि मला तिने सांगितलं की दादाला वह्या पुस्तक आहेत, मला नाही. मग मी म्हणलं, माझं पुस्तक आहे, मी परत कधी कामं करून घेईन. पण हे लेकराचं मला लय वाईट वाटलं रे तात्या, म्हणून मी तिला वह्या पुस्तक आणायला गेलो.
बरं आता राहू दे तात्या, खरंच नाही ना त्याने पैसे तर मी देते बाबा.
काय तुझं काय जात आहे? माझ्या पैसे गेले.
अरे बाबा, मी देते म्हणलं की आता.
तरी तुला का सांगत होतो, केश असा वागणार नाही.
जाऊ दे की गेलं तर.
मावशे, तरी पण मी सांगत होतो तात्याला, तसा ती केशा वाईट काम करणार नाही.
हा.
10-5 रुपये गेलं मग काय होतं?
जातच का करतंय पण?
खर्च केले.
मावशे, तरी पण मी सांगत होतो तात्याला, 1000 रुपये जाऊ दे, केशा काय वाईट काम करणार आहे का? पण ऐकत नाही ती.
अरे तोच तेल टाकला असशील आणि लागला सांगायला त्यांनी चांगलं काम केलं आणि काय केलं म्हणून.
अरे बरोबर बोलली मग.
पैसे त्याचं.
हो रे टाके, माझा काय संबंध आहे? लगा ज्याचं चांगलं करायचं आहे ती म्हणताय माझंच खरं.
मग कुणाचा संबंध आहे? आणि मग तोच मारायला लावला असशील बघ, मी काय तुला ओळखत नाही बे. लागला सांगायला.
मावशे, अगदी बर बोलली आणि मला भरून दिलं सगळं. मला म्हणला असंच केलं तसंच.
ए. खोटं कसं बोलतोय तात्या?
खोटं कसं बोलतो म्हणजे? मी काय खोटं बोलतोय?
अरे मारतोय तरी कशाला?
ए, हो.
मारायला तरी काय होतंय?
मी काय खोटं बोलतोय?
अरे बाई, काय बाई, बसवला बघ ह्यांना.
मी खोटं बोललो? ए.
हा? अरे सोडा की.
ए,
अरे सोडा की.
मावशे, तुझ्यामुळेच होतंय.
दोन तीन म्हशी आहेत त्या आणि कालवडाची बाकी.
त्यातली एक म्हटलं का बघायची, लग्न करायचं, कशाला म्हाताऱ्याला एवढं ताणतोय का मोकळ्या.
काय राव गुड्डू दादा.
चल, काय झालं?
म्हशी संग लग्न लावता का माझं?
अरे मग तुला चल म्हणतोय का, इथं गावात पाखरू आलं, त्यातून तुझं सेटिंग बघून द्यायचंय मला.
खरं का काय?
मी म्हणून तसं कर फक्त. चल बांधूर. अप, अप. ए ए पोपटराव, तिकडे तिकडे या. 500 घेऊन गेला हे माणूस कधी आणि आत्ता उगावलाय.
धरू का?
हा? धरू नको, थांब. होय.
काय गुडू दादा, काय म्हणता?
लका पोपटराव 500 घेऊन गेला, ही इमानदारी आहे का? हा म्हणला का तात्याला असं कर आणि तसं कर, त्याच्यावर 10 वेळा भांडणं झाली ना आमची राव.
आपण कवा?
तुम्ही आहे का गावात? 500 गेलं घेतलं गेला कुठं?
मला काय म्हणायचंय ऐकून घ्या गुडू दादा, तुम्हाला 500 दिलं, तुम्हाला रिझल्ट मिळाला का नाही?
हा. पोपटराव, त्याच्यात 10 वेळा भांडण झालं, 10 वेळा चोपून काढलं तिने.
पण रिझल्ट मिळाला का नाही? तुम्ही जे सांगितलं होतं ते काम झालं का नाही?
कशाचा रिझल्ट काय का?
तुम्ही सांगितलेलं काम झालं का नाही मला?
काम झालंय, पण तेवढ्या शांत राहायला पाहिजे होतं त्यांनी.
हा मग. हा मग काय झालं ते अजून काय?
रोज मार, रोज मारतोय मी त्यांना.
का?
गावात कुणाला सांगू नका, आपला नाद करायचा नाही कोणी, सोपं काम नाही आपलं.
रोज तू मारतोय त्यांना का ते तुला मारतोय?
ए पोपटराव, घे जा ह्याला मग.
हा कुठं
घेऊ काय?
हा जाऊ का?
कुठं घेऊ?
चल काय बेवड्यांच्या.
तसला रुबाब झाडागत रुबाब झाडायचा नाही कळलं का?
ए पोपटराव,
ए, बरोबर. हे बघा गावाचं विषय मिटवून
गावात राहतोय ना आमच्या, नीट राहा.
चला जावा, चला गुडू दादा.
दे. चला. तसलं लय शंपना करायचं नाही आपल्याकडे.
शहाणपणा नाही का?
ए, घेऊन जा रे.
मला घ्या.
अरे
चला गुडू दादा, चला.
गावात जेवायचं नाही.
अहो चला राव.
लगे जा. लय बघितली मी. काय तर गावात ठेवणार हे ते सांगायला लागलं मला, ते बी मला येड आहे. काय?
पैसे मागायचं होतं.
कॅमेरा.